आता आयुर्वेदानुसार आहारामध्ये विरुद्ध आहार हा या मणक्याच्या आजाराला निर्माण करतो आणि हा विरुद्ध आहार चालू ठेवला तर मणक्याच्या आजाराचा पुनरुद्भव होतो असं सांगतं. आयुर्वेदानुसार आहारामध्ये फास्ट फूड असेल, जंक फूड असेल, बेकरी प्रोडक्ट असतील यांचा आपल्या दैनंदिन आहारातील वाढता सहभाग हे या मणक्याच्या आजाराचं पुनरुद्भवाचं अतिशय महत्वाचं कारण सांगितलं आहे. आहारामध्ये तूप न घेणे आणि शरीराची तेलाची मालिश न करणे या दोन कारणांनी सांधेदुखीचा पुनरुद्भव होताना दिसतो. अनेक पुरुष रुग्णांमध्ये शुक्रधातूची कमतरता किंवा शुक्रधातूचा अधिक क्षय झाल्यामुळे सुद्धा ही कंबरदुखी आज बळावताना दिसत आहे. साधं मलावरोध हे सुद्धा कंबरदुखीचं एक प्रमुख कारण आयुर्वेदानुसार सांगितलं आहे, ज्यामुळे ही कंबरदुखी आज वारंवार वाढताना दिसत आहे. स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्ज असो किंवा अंगावरून पाळीच्या वेळी कमी जाणं असो किंवा युटेराइन प्रोलॅप्स असो, हे सुद्धा या मणक्याच्या आजारांचं स्त्रियांमधलं एक महत्वाचं कारण आहे. यासोबतच स्त्रिया या आज सिझेरियनसाठी आणि हिस्टेरेक्टॉमी या ऑपरेशनसाठी अधिक बळी पडत आहेत, यामुळे सुद्धा मणक्याचा आजार होतो आणि तो बळावू शकतो. याचबरोबर आयुर्वेदानुसार जर आपण अधिक काळ थंड वातावरणामध्ये काम करत असाल, मग तो एसी असो किंवा फॅन असो, तर यामुळे सुद्धा ही सांधेदुखी आज बळावते. आज आपण पाहतो, आपण घर असो किंवा ऑफिस असो, त्या ठिकाणी आपण सर्रास एसी आणि फॅनचा वापर करतोय आणि हेच ह्या मणक्याच्या आजाराचा पुनरुद्भव करण्याचं एक महत्वाचं कारण आहे.